28 डिसेंबरला नागपुरात काँग्रेसची भव्य सभा होणार आहे. काँग्रेसच्या स्थापना दिनानिमित्त या सभेचं आयोजन करण्यात आलंय. जवळपास 50 एकरच्या मैदानावर ही भव्य सभा पार पडेल. तर ही सभा एकदम ग्रँड होईल आणि न भूतो न भविष्यती अशी ही सभा असेल, असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. अभी तक मौका है, साथ में आ जाओ, खासदार आमदार पडल्यानंतर आमच्याकडे रडत यायचं नाही, अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांनी काँग्रेसला ऑफर आणि सोबतच इशारा दिलाय. नांदेड जिल्ह्यातील लोहामध्ये आयोजित निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. हल्ली विरोधी पक्षांशी संवाद होत नाही असं म्हणत सध्याच्या राजकीय परिस्थितीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी टिप्पणी केली आहे.
क्या हो गया?
विरोधकांचं वर्तनही साजेसं राहिलेलं नसल्याचं सांगत जनतेचा लोकशाहीवरील विश्वास उडेल असं मतही त्यांनी मांडलं.
आता जरा आपल्या द्वारका एक्सप्रेस हायवे हा रस्ता झाला की औरंगाबाद पुढे 2-2.25 तासात आणि तिथून 2.25 तासात कुठून घेता पुढे उत्तर
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पुन्हा एकदा भारत जोडो यात्रा काढणार आहे. गुरुवारी काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत भारत जोडो यात्रा भाग 2च्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. मात्र पक्षाध्यक्षांनी यात्रेबाबतचा अंतिम निर्णय राहुल गांधी यांच्यावर सोडलाय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी कोर्टानं माजी मंत्री सुनील केदार यांना दोषी ठरवलंय. या घोटाळ्यात 9 आरोपी होते, त्यापैकी 6 जणांना कोर्टानं दोषी ठरवलंय. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सरकारी रोखे खरेदीत हा घोटाळा झालेला होता. 2001-2002 सालचा हा घोटाळा होता. यावेळी सुनील केदार बँकेच्या अध्यक्षस्थानी होते. तब्बल 22 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागलाय. लोकसभेच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीत मतभेद होण्याची शक्यता आहे. आम्ही लोकसभेच्या 23 जागा लढवणार असून याबाबत दिल्लीत काँग्रेस नेत्यांशी तशी चर्चा झाल्याचं राऊत म्हणाले. जागा वाटपाबाबत दिल्लीतच चर्चा होईल असं ठामपणे राऊतांनी सांगितलं. मात्र राऊतांच्या दाव्यांचं खंडन करणार नाही, आमचा निर्णय हायकमांड घेईल अशी सावध प्रतिक्रिया विजय वडेट्टीवारांनी दिली आहे. काश्मीरच्या पूंछ सेक्टरमध्ये जवानांवर झालेला दहशतवादी हल्ला म्हणजे मिनी पुलवामा असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. हा हल्ला म्हणजे पुलवामा हल्ल्याची पुनरावृत्ती असल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केला. शहीद जवानांवर राजकारण करणार का असा सवालही त्यांनी सरकारला विचारला. पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटला मराठा मागासलेपणाचा सर्वेक्षण करण्यास मनसेनं विरोध केलाय. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबतीत मागासवर्गीय आयोगाकडे सर्वेक्षण करण्याचं काम गोखले इन्स्टिट्यूटला दिलंय. याला मनसेनं विरोध केलाय.